आज अशा पद्धतीनं हा बॉक्स तयार झालेला आहे. जवळपास कमरा इतकी खोली आहे. अशा पद्धतीनं हा बॉक्स पूर्ण जवळपास कंप्लीट झालेला आहे. आता यामध्ये पन्नी आथरायची आहे आणि पाणी साठवण्यासाठी ओके होणार. तर अशा पद्धतीने हा खोदकाम केला आहे. तर यामध्ये पन्नी आथरून पुढचे व्हिडिओ आपण बघतच आहोत. तर या पद्धतीने हे अशा पद्धतीने एवढं खोदकाम झालेलं आहे. चार पाच दिवस मिळून मी हे थोडं थोडं करून काम केलं. घंटा घंटा दोन दोन घंटे मिळून हे काम मी केलं. आता यात पन्नी आथरायची आहे आणि पाणी साठवायचं आहे. त्याच पद्धतीनं आपल्या बाबाचे पत्र जवळ फिट आहे, म्हणजे जवळपास दीड छडीचं काम आहे. पत्राचं पाणी यामध्ये उतरवण्यासाठी जवळजवळ दीड छडी लागेल, एक छडी पत्राला आणि एक छडी पाणी पडायला या तलावामध्ये. अशा पद्धतीने हे बाबाच्या पत्राचं पाण्यातच आपल्याला ते साठवायचं आहे, कारण की रस्ता नसल्यामुळे आपल्याला पर्याय नाही. यासाठी पाणी साठवणे गरजेचे आहे. आपल्याला झाडेही लावले आहेत, काही लावायचे आहेत अजून, यासाठी हे खूप गरजेचं आहे पाणी साठवणे. त्यासाठी आपण तलाव केला आहे. अशा पद्धतीनं संध्याकाळच्या वातावरणात चोहीकडे आनंदी आनंद आणि चोहोबाजूनं एक आपण स्वर्गात असल्यासारखं एक सहानुभूती अनुभव येतो. अशा पद्धतीनं खाली गावं दिसतात, इकडं उमरावती वगैरे असे खाली मस्त रात्रीचं जर बघितलं आपण तर एक चांदण्याप्रमाणे खाली दिसतं आणि आपण वर स्वर्गात आहो अशा पद्धतीनं दिसतं. अशा पद्धतीनं दूर दूरपर्यंत बाबाच्या गडावरून चोहीकडे दिसतं आहे. अशा प्रकारे सांद खुलते आणि संध्याकाळच्या टायमाला असं मनसोक्त असं दिवसभरही प्रसन्नच असते. इथून वर आल्याच्या नंतर खाली उतरा वाटत नाही. अशा पद्धतीने हे एक सुंदर रम्य वातावरण आहे. त्यामध्ये अशा पद्धतीनं झाडं लावायचे आहे. तर झाडं लावते वेळेस म्हणजे नुसतं झाडं लावून होत नाही, त्यांना जाळीची गरज आहे. झाड तर फक्त दहा रुपयात मिळतं, परंतु झाड वाचवण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतं. तर हे झाड मी लावलेलं आहे बघा. आता यामध्ये लिंबाची कलम आणि वडाची कलम आहे.
तर या झाडाला ह्या पद्धतीची जाळी वापरावी लागते. एका झाडाची जाळी घ्यायला गेलं तर किमान तीनशे रुपये एका जाळीला लागता. म्हणजे एक झाड आपल्याला साडेतीनशे रुपयामध्ये बांबूसहित फिट करावा लागतो. कारण की जाळी पडाव नाही आणि माती सेफ उभी राहावं म्हणून बांबू लावून, कडक जाळी लावून आणि परत त्या जाळीला हवेने पडाव नाही, जनावरांनी धक्का धुक्का लागला तर पडाव नाही, यासाठी बांबू रोवून या झाडाची सेफ्टी दिली आहे की जेणेकरून हे झाड परफेक्ट वाढेल. अशा पद्धतीनं ह्या झाडाची डेव्हलप केली आहे आपण. तर हे झाड अशा पद्धतीनं वाढत आहे. तर हे अशा पद्धतीनं झाडाची डेव्हलप होत चालली आहे आणि झाड वाढी लागत आहे. तर ह्या पद्धतीनं हे झाड वरती वरती चालत राहणार आहे. तर अशा पद्धतीनं हे झाडं लावावी, यांना वाढवणं गरजेचं आहे. तर या झाडांसाठी खूप खर्च येतो मित्रांनो. सर्व भाविक भक्तांना ह्या गोष्टीची जाणीव व्हावी किंवा काय लागतं, काय होणार, काय करणार, ह्या गोष्टी बरेचसे लोक बोलत असतात. त्यामुळे थोडं वाईट वाटतं की बा आपण निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी झाडं लावायलाच पाहिजेत. झाड जर नाही वाचलं तर काही दिवसात आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही. ऑक्सिजन न मिळाल्यामुळे आपण प्रदूषित ऑक्सिजन मिळेल आणि आपण बिमार पडू. कारण की झाडच जर राहणार नाही तर आपण वाचणार कसे? झाडाशिवाय पर्याय नाही. हे लोकांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण की झाड जर लावलं तरच आपल्याला पाणी मिळेल आणि वर्षा होऊ शकते. जर वसाड जंगल होत चाललं आहे आजकाल, जो तो कुऱ्हाड चालवतो आहे, परंतु झाडवाडी लावण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे. तर यासाठी माझा सगळ्यांना एकच संदेश आहे बा, आपण झाडं लावायलाच हवे. झाडं लावल्याने निसर्गाचं वातावरण बनतं आणि झाडापासून विशेष म्हणजे आपल्याला फायदा आहे. तुम्ही झाड कुठलंही लावा, फळाचं लावा, खायाचं लावा, ठीक आहे. तुम्ही विनाकारण झाड नाही लावू इच्छित तर तुम्ही खाण्याचे झाडं लावा, जेणेकरून तुम्हाला खाण्याला फळही मिळेल आणि झाडंही वाढी लागेल आणि आपल्याला ऑक्सिजन मिळेल. म्हणजे एक झाड आपल्याला सावली, ऑक्सिजन सर्व काही प्रकारच्या देतं. मरेपर्यंत, जन्मापासून तर मरेपर्यंत आपल्याला झाड साथ देतं मित्रांनो. तर अशी या झाडाची किंमत आहे. ह्या पद्धतीनं आपला गडाला रस्ता करायचा आहे. तर मी जे तुम्हाला दाखवतोय बघा, खाली कानिफनाथ महाराजचं मंदिर आहे, जालिंदरनाथ महाराजचं मंदिर गादी आहे. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला रस्तावर गडावर येण्यासाठी करायचं आहे. तर इतका उच्चा डोंगर असल्यामुळे गादीवर येण्याला आपल्याला खूप सारा प्रॉब्लेम होतो, म्हणून याला रस्त्याची खूप गरज आहे. आणि अशा पद्धतीनं वरती डोंगरावरती बाबाची गादी आहे.
असं आकाश एकदम सांद फुलल्यासारखं असं प्रसन्न वातावरण असते मित्रांनो. तर ह्या पद्धतीनं हा गडाचं वैभव आहे. धन्यवाद. नमो आदेश. अलख निरंजन.